नमस्कार, स्वागत तुमचं रोखठोकमध्ये. मी अशोक वानखडे. ऑपरेशन सिंदूर पहिला फेज ओव्हर झाला, पण ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नसून ते कंटिन्यू राहणार आहे जोपर्यंत अतिरेकी समाप्त नाही होत, असं आमचे रक्षामंत्री म्हणजे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हणाले. पुढे पाकिस्ताननी भारतावर 15 शहरात हल्ले केले आणि ते हल्ले सगळे नाकाम झाले, कारण आपल्याकडे रशिया निर्मित S-400 ही एअर डिफेन्स सिस्टम आहे. त्यामुळे कुठलंही त्यांचं मिसाईल आपल्या कुठल्याही शहरावर, जवळजवळ 15 शहरांवर त्यांनी हल्ले केले, पण सगळे मिसाईल हवेतल्या हवेत शूटआउट झालेत. रिटॅलिएट म्हणून भारताने बऱ्याच ठिकाणी हल्ले केले आणि आज पूर्ण पाकिस्तानमध्ये विस्फोटच विस्फोट दिसत आहे. अक्षरशः आर्मी हेडक्वार्टरचं डिफेन्स सिस्टम सुद्धा भारताने तोडून टाकलं. जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं त्यानंतर रक्षा मंत्रालयाने, आपल्या संरक्षण मंत्रालयाने प्रेस कॉन्फरन्स घेऊन बाकी सगळ्या देशांना सुद्धा सूचित केलं आणि आपल्या देशांनी आणि आपण सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की हा हल्ला फक्त अतिरेक्यांना नष्ट करण्यासाठी होता. त्यामुळं टार्गेटेड प्रिसाइजली अतिरेक्यांचेच ठिकाणं उद्ध्वस्त केलेत. हा काही पाकिस्तान विरुद्धचा लढा नव्हता. पाकिस्तानमध्ये आतंकी शिबिर चालू होते, ते आम्ही पिन पॉइंट केले आणि प्रिसाइजली तिथेच आम्ही ते सगळे नेस्तनाबूत केले. त्यानंतर पाकिस्ताननी जर कुठली युद्धासारखी स्थिती आणली तर भारत पूर्णपणे त्याला जबाब देईल. त्यानंतर रात्रीतून पाकिस्ताननी आपले कारवाया सुरू केल्या आणि लगातार पुन्हा डिफेन्स मिनिस्ट्रीने प्रेस रिलीज जारी केलं आणि सांगितलं की जवळजवळ 15 शहराला टार्गेट केलं, सगळे मिसाईल आम्ही त्यांचे ध्वस्त केले आणि मग आम्ही, आणि त्यांनी आमच्यावर हल्ले केले पहिल्यांदा, मग आम्ही पण त्यांना रिटॅलिएट म्हणून हल्ले केले आणि त्यांच्या बऱ्याचशा सिस्टम्स आम्ही नेस्तनाबूत केल्या. काही बॉर्डर एरियामध्ये भारी मोटर आणि मोठमोठ्या तोफांचे हल्ले भारतावर चालू आहे. खास करून पूंछ क्षेत्रामध्ये थोडी चिंताजनक स्थिती याच्यासाठी झालेली आहे की आपण प्रत्युत्तर दिलं, त्यांना ठोकून लावलं, ते छावण्या सोडून पळालेत, परंतु त्यांनी केलेल्या त्या मोटर आणि मोठमोठ्या तोफांच्या हल्ल्यात जवळजवळ 15 भारतीयांचा मृत्यू झाला. त्यात काही स्त्रिया आहेत, काही मुलं आहेत.
पण जर असंच चालू झालं तर मग आमचे ड्रोन आणि आमचे प्लेन्स पाकिस्तानला पूर्णपणे बर्बाद करून टाकतील, अशी सुद्धा एक सूचना दिलेली आहे. NSA Pakistan आणि भारत यांच्यात लगातार चर्चा होत आहेत. आणि हे सगळं चालू असताना आजचा म्हणजे ही बदलती स्थिती ही तुमच्यासमोर मी आणली. परंतु आजची मुख्य गोष्ट अशी होती की आज जसं पुलवामा हमल्या त्या pahalgam हल्ल्यानंतर सर्वदलीय मीटिंग बोलावली होती, पण त्यात पंतप्रधान गेले नाही. फार आश्चर्य वाटलं. पण वाटलं की चला पंतप्रधान काहीतरी वॉर रूम मध्ये मोठं काम करत असतील, चला बाबा. पण आता ऑपरेशन सिंदूर झाल्यावर पुन्हा सर्वदलीय मीटिंग बोलावण्यात आली. त्या मीटिंगमध्ये सरकारतर्फे राजनाथ सिंग ची अध्यक्षता खाली झाली होती. अमित शाह गृहमंत्री, राजनाथ सिंग संरक्षण मंत्री, किरण रिजिजू parliamentary affair minister, S Jaishankar विदेश मंत्री, JP Nadda पार्टीचे अध्यक्ष आणि निर्मला सीतारामन आमचे अर्थमंत्री, हे सगळे होते त्यात. आणि बाकी पार्टीकडनं काँग्रेसमधनं rahulgandhi आणि खरगेजी होते, मल्लिकार्जुन खरगे राष्ट्रीय अध्यक्ष, शरद पवार NCP कडनं सुप्रिया सुळे, उद्धव ठाकरे शिवसेनाकडनं संजय राऊत, RJD कडनं प्रेमचंद गुप्ता, CPIM कडनं जॉन ब्रिटास, BJD ओरिसाची पार्टी आहे त्याच्याकडनं सस्मित पात्रा, तृणमूल काँग्रेसकडनं संदीप बंदोपाध्याय, DMK कडनं TR Baalu, समाजवादी पार्टीकडनं रामगोपाल यादव, पासवान जी बिहारची पार्टी आहे पासवानची, चिराग पासवान स्वतः मंत्री पण आहेत ते, आणि OAC सुद्धा होते AIMIM चे. हे सगळे असताना मुख्य प्रश्न होता पंतप्रधान का नाही आले? आपल्याकडे ही परंपरा आहे की सर्वदलीय मीटिंगमध्ये जर पंतप्रधान बाहेर असतील किंवा अति बिझी असतील तरच मग ते येत नाहीत, आणि मग अशा वेळेला फारच इमर्जन्सीच्या वेळेला मग ते कोणाला तरी अध्यक्षता करायला पाठवतात. पण दोन्ही वेळेला पंतप्रधान का नाही आले? आज पंतप्रधान आले असते तर आज तर लोकांनी त्यांना अभिनंदन केलं असतं. पंतप्रधान या तर बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर देऊ इच्छित नाहीत कारण त्यांच्याकडे उत्तरं नसतील, किंवा पंतप्रधान आता स्वतःला लोकशाहीपेक्षाही मोठे समजायला लागलेले आहेत, देशापेक्षाही मोठे समजायला लागलेले आहेत, त्या पंतप्रधानाच्या पदापेक्षाही आणि राज्यघटनेपेक्षाही मोठे समजायला लागलेले आहेत, असं समजायचं का? हा कुठला अहंकार आहे की पंतप्रधानांना सगळे विरोधी पक्षनेते किंवा बाकी सगळे दलीय, त्यांच्या सुद्धा NDAचे काही घटक दल होते त्याच्यात, त्या सगळ्या नेत्यांना ते तुच्छ मानतात. पंतप्रधानांकडे असं काय मोठं काम होतं की पंतप्रधान ते सर्व सोडून वॉर रूम मध्ये बसले होते? असं काहीही नव्हतं.
एकूण पंतप्रधान कुठल्याही प्रश्नाला उत्तरच देऊ इच्छित नाही, त्यांना प्रश्न विचारलेलं आवडत नाही. म्हणून 370 पाहिजे ताकी राज्यघटना बदलायला पाहिजे. राज्यघटनेत प्रश्न विचारण्याचा अधिकार होतो. आज कुठलेही प्रश्न विचारले जाणार नव्हते. आज त्यांचं अभिनंदन होतं. सरकारने ब्रीफ केलं की आम्ही काय काय केलं, पुढे काय शक्यता होऊ शकते. आणि पुन्हा देशातल्या सगळ्या राजनीतिक दलांनी दोन्ही हात वर करून सांगितलं सरकारला की अशा संकटाच्या वेळेला सगळा देश तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जो निर्णय घ्याल त्यात सर्वांची सहमती असेल. अशी ब्लँकेट सहमती पहलगामच्या झालेल्या हल्ल्यानंतर सुद्धा देण्यात आली होती. अशीच ब्लँकेट संमती आता सुद्धा देण्यात आलेली आहे. परंतु एक परंपरा असते, अशा क्रुशियल वेळेला प्रधानमंत्री विरोधी पक्षनेत्यांना भेटतात, त्यांच्याशी संवाद साधतात, स्थिती काय आहे ते सांगतात. जेव्हा निक्सन अमेरिकेचे राष्ट्रपती असताना इंदिरा गांधी अमेरिकेला गेल्या आणि भयानक दोघात भांडण झालं, अक्षरशः प्रेस कॉन्फरन्सचं बायकॉट करून त्या व्हाईट हाऊसमधून निघाल्या. हेनरी किसिंजर विदेश मंत्री होते, ते बिचारे समजावत होते, पण इंदिरा गांधीचा पारा फार वर झाला. त्या सरळ भारतात आल्या आणि आल्या आल्या त्यांनी पहिलं काम केलं असेल तर विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयींची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं वस्तुस्थिती अशी अशी झालेली आहे. आणि अटलजींनी सांगितलं की आप चिंता मत करे, देश आपके साथ है. ही एक परंपरा असते. परंपरा काय नवीन सुरू करणार आहेत मोदीजी? आणि विरोधी पक्षनेत्यांना तुच्छ नेतृत्व समजून किंवा स्वतःला लार्जर दॅन लाईफ समजून ते काय सिद्ध करू इच्छितात हेच कळत नाही. आज त्यांची इमेज फार जबरदस्त वाढली असती जर त्यांनी येऊन म्हटलं असतं की मागच्या मिटिंगला मी आलो नाही, काही लोक नाराज होती, पण मी त्यावेळेला त्या प्लॅनिंगमध्ये लागलो होतो, कारण आपल्याला बदला घ्यायचा होता आणि त्याला वेळ लागतं थोडंसं प्लॅनिंगसाठी आणि फार गुप्ततेची आवश्यकता असते, त्यामुळे मी येऊ शकतो नाही. आज तुमच्यासोबत आहे, आज तुम्ही सगळ्यांनी साथ दिला, आपण करून दाखवलं, देशाने करून दाखवलं. एक त्यांची इमेज फार मोठी झाली असती. लार्जर दॅन लाईफपेक्षा आपलं हृदय किती मोठं आहे हे दाखवायला पाहिजे. परंतु भाजपच्या लोकांनी पुन्हा पोस्टर लावून त्याचं राजकारण करणं सुरू केलं. काही पोस्टर्समध्ये तर अक्षरशः मोदींचं शिवाय म्हणजे आर्मीचं सुद्धा नाव नाहीये. आपण सगळे राजनीतिक इच्छाशक्ती, आम्ही पण म्हणालो, मी पण म्हणालो होतो की मोदींना मी अभिनंदन त्यांचं की त्यांनी राजनीतिक इच्छाशक्ती दाखवली, परंतु अशी राजनीतिक इच्छाशक्ती तर पाकिस्तानमध्ये पण आहे युद्धाची, पण त्यांचे सैनिक किती कमजोर पडतात हे आपण पाहिलं. आपलं सैन्य खरोखरच शूर आहे. आपलं सैन्य ही जे मनगटात ताकद आहे ती आज जगातल्या कुठल्याही सैन्याच्या समोर आपण ताकदीने उभं राहू शकतो हे दाखवून दिलं. त्यामुळे आज पंतप्रधानांनी सर्वदलीय मीटिंगमध्ये न येता कुठेतरी पुन्हा आपली उंची कमी केली असं मला वाटतं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.